दिलेले आहे. मंदिर समिती त्यांचे आभारी आहे. नारायण भवाने या भाविक भक्ताने 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. मंदिर समिती त्यांचे आभारी आहे. या भाविक भक्ताने 101 रुपयाची देणगी दिलेली.
आता निघतंय बरोबर.
उन्हात या, उन्हात उन्हात सावलीत बसले नाही दिसत, उन्हात ये.
बरोबर दिसते का साहेब?
तुम्ही या पुढं, तुम्ही थोडं पुढे. हा.
प्रसिद्ध बैलगाडा मालक pailwan हिरामन सेठ शिवाजीभाऊ दरेकर यांची प्रकट mulakhat आपण या ठिकाणी घेत आहोत. हिरामन शेठ हे शिरूर तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडा मालक असून आणि kusti क्षेत्रामध्ये पैलवानकीमध्ये खूप नाव त्यांनी कमवलेलं आहे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा बैलगाडा शर्यतीची बंदी होण्या अगोदर त्यांचे अनेक ठिकाणी बैलगाडा शर्यतीमध्ये falifod आणि ghatacha raja किताब त्यांच्या बैलाच्या जोडीने पटकवलेले आहेत. तर आपण त्यांची या ठिकाणी प्रकट mulakhat घेऊया. नमस्कार. शिरूर तालुक्यामध्ये तुमच्या बैलगाड्यांसाठी किंवा बैलांसाठी जे खाद्य पुरवलं जातं त्या बैलांसाठी खाद्य वाहण्यासाठी खास तुम्ही नवीन डिझाईन करून जे बैलगाडी तयार केलेली आहे त्याची खूप चर्चा चालू आहे. तर त्या बैलगाड्या त्या बैलांसाठी जे खाद्य पुरवलं जातं त्या बैलगाडी संदर्भात तुम्ही काय माहिती सांगू शकाल?
ही बैलगाडी आम्ही बनवताना हा विचार केला की बाबा इथून मागं खूप कष्ट घेतले जायचे, डोक्यावर जनावरांना खाद्य आणताना खूप त्रास व्हायचा. त्या निमित्तानं ही बैलगाडी आम्ही खेड येथून बनवून आणली. त्या ठिकाणी तिला बनवताना टू व्हीलरने ओढलं जाईल आणि तिच्यात जास्तीत जास्त जनावरांसाठी खाद्य कसं आणता येईल याचा विचार केला आणि याच्यातून खूप प्रमाणात कष्ट करण्याचं प्रमाण कमी झालं.
अंदाजे ह्या बैलगाडीला किती खर्च आला?
ही बैलगाडी
8 ते 8,500 रुपये आला.
8 ते 8,500. मग तुम्ही व्यवसाय सांभाळताना आणि बैलाची जी जोपासना असते मग तुम्ही त्याचा ताळमेळ कसा साधता? व्यवसाय आणि बैलांना दिवसभर खाद्य घालणं वगैरे, जोपासणं वगैरे.
बैल ही आपली संस्कृती आहे आणि ती जोपासली गेली पाहिजे, त्या दृष्टीनेच आम्ही विचार करून या ठिकाणी bailgada हा आमच्या वाडवडिलांपासून या ठिकाणी शर्यत पळवत आलो आहे. आणि त्याचं कारण एकच की आपण आपली समाजात लोक एकत्र राहिली पाहिजे त्या दृष्टीने आम्ही हा विचार करून आणि एक मनोरंजनाचं साधन म्हणून या ठिकाणी बैलगाडा शर्यतीला आम्ही वाव देतो. त्यानंतर हे बाकीचं जे काम करत असताना बैल ही जगली पाहिजे, त्यांना आम्ही खूप चांगल्या प्रकारचं चारा देतो. कणकीचा गोळा असेल, चांगलं हिरवं गवत असेल, मका असेल, ज्वारी बाजरीचं पीठ असेल, अजून या दृष्टीने त्यांची व्यवस्थित निगा राखली जाते. आठवड्यातून 2 वेळा त्यांना धुतलं जातं आणि ह्यासाठी 2 माणसं कंटिन्यू काम करतात.
आत्ताच गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचे इलेक्शन झालं. त्याच्यामध्ये बैलगाडा संघटनांनी आणि बैलगाडा विमा संघटनांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती की बैलगाडा शर्यतीवरील जल्लीकट्टूसारखी बंदी उठवावी. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की इलेक्शन झाल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. आता अधिवेशन चालू आहे, तर आपण ह्या चॅनलमार्फत मुख्यमंत्र्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी या चॅनलमार्फत मुख्यमंत्र्यांना हा संदेश देऊ इच्छितो की जसं तमिळनाडूमध्ये जल्लीकट्टू हा त्यांचा पारंपरिक सण साजरा केला जायचा, ह्याच्या मागं कुठलंही चुकीचं धोरण नाही. या ठिकाणी बैलांना दारू पाजली जात नाही, हा गैरसमज लोकांमध्ये पसरवला जात आहे आणि या गैरसमजामुळं पेटा या संघटनेने चुकीचं लोकांच्यात भ्रम निर्माण करून आणि चुकीच्या दृष्टीने या विषयाला हाताळून बैलगाडा बंद करण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला. त्यासाठी बैलगाडा संघटनांनी असो, शेतकरी वर्गाने असो, या ठिकाणी त्याला वेळोवेळी वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. आणि या चॅनलमार्फत मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की हे संस्कृती जोपासण्याचा हा एक साधन म्हणून एक
आता या ठिकाणी
बोला बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला बोला ना तुम्ही.
जुने जाणते शिवाजी भाऊ दरेकर यांचं काय मत आहे पाहूया. कारण बैलगाडा शर्यत बंद झाली, ज्येष्ठांचा खूप रोष आहे सध्याच्या maharashtra सरकारवरती, कारण पेटा संघटनेची बंदी घातली त्याच्यामुळं जुने जाणते शौकीन बैलगाडा मालक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं शिवाजी भाऊ दरेकर, आपलं काय मत आहे, बैलगाडा शर्यत चालू व्हायला पाहिजे किंवा नाही?
माझा असा विषय आहे की मी खूप लहान असताना मला ह्या बैलांचा खूप छंद आहे. म्हणजे बैलगाडा शर्यत जर चालू व्हायलाच पाहिजे का की नातेसंबंध हा नातेपेक्षा खूप मोठा आहे. आपण जे जातो ना प्रत्येक घाटात किंवा यात्रेला जातो, यात्रेला मूड कशामुळे येतो की चार लोक आपल्या संग येतात आणि पाहुण्यांना जरा मूड येतो किंवा आपले चार लोक आले तर नातेसंबंध जुळला जातो. आणि मी खूप लहान असताना मला ह्या बैलाचा खूप छंद आहे, खूप लहान असताना.
आता आपण प्रत्यक्षात पाहूया त्यांनी बैल जी जोपासलेली आहेत, खूप लहान मुलांसारखं त्यांना सांभाळावं लागतं आणि अशी जी बैल आहेत तर त्यांच्या आपण गोठ्याकडं जाणार आहोत आणि प्रत्यक्ष बैलांना कसं खाद्य पुरवलं जातं, त्यांची निगा कशी राखली जाते, त्यांची काळजी कशी घेतली जाते आणि लहान मुलाच्या पेक्षा जीवापाड बैल कशी जपले जातात आणि शर्यतीला कशी तयार केली जातात, तर पाहूया आपण त्यांचा बैलांचा खास बनवलेला चांगल्या पद्धतीचा गोठा. या ठिकाणी बैलांना खाद्य टाकत आहेत. साधारण कुटी मशीनचा वापर केला जातो. कुटी मशीनमुळे बैलांना आणि घोडीला खाद्य दिल्यानंतर रवंथ करण्यासाठी जास्त कष्ट लागत नाही आणि कमी कालावधीमध्ये जास्त अन्नग्रहण होत राहतं. बैलांची रोजची निगा राखताना आणि त्यांना खाद्य पुरवताना, आणि आता बैलगाड्या बंद आहे 3 वर्ष झाले, मग बैलगाड्या ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस बैलांचा सराव किंवा बैल बुजतील या संदर्भात तुम्ही रोजची काय काळजी घेता, त्यांचा सराव वगैरे काय घेता का, कसं असतं, काय तुमचं नियोजन आहे?
आम्ही काय करतो, सकाळचं त्यांचं खाणंपिणं झालं की आपली शेतात घेऊन जातो. शेतात आपले एक थोडं रनिंग करून परत आणून बांधतो की आपले एक त्यांचं हे राहावं, सराव राहावा म्हणून शेतात जाऊन फिरून आणून परत बांधतो.
सराव राहावा म्हणून. या ठिकाणी pailwan हिरामण शेठ दरेकर, प्रसिद्ध बैलगाडा मालक, यांनी आपल्या चॅनलसाठी वेळ दिल्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद.